नमस्कार, मी संतोष पन्हाळे. आपण पाहताय लोकाधिकार वार्ता. राज्यातील एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीचे नगराध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे नगरविकास राज्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय मुंबई येथे ही सोडत संपन्न झालेली आहे. सदर सोडतीमध्ये नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे प्रवर्गनिहाय आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणत्या नगरपंचायतीमध्ये कोणतं आरक्षण सुटलंय, म्हणजे कोणत्या प्रवर्गाला आरक्षण सुटलंय हे पाहणार आहोत. सुरुवातीला आपण अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी जे आरक्षण सुटलंय ते पाहणार आहोत. अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण अठरा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण राखीव झालेलं आहे. यामध्ये नऊ जागा या महिलांसाठी राखीव आहेत. सुरुवातीला आपण या नऊ जागा कोणत्या आहेत महिलांसाठीच्या ते पाहणार आहोत आणि त्यानंतर दुसऱ्या नऊ जागा कोणत्या आहेत ते पाहूया. नीलडोह नीलडोह ही नगरपंचायत महिलांसाठी राखीव आहे. गोधनी रेल्वे महिला, बेसापिंपळा महिला, कोरची महिला, बहादूरपुरा महिला, धानोरा महिला, गौंडपिंपरी महिला, ढाकणी महिला, अहेरी महिला. म्हणजे एकूण अठरापैकी या नऊ जागा या नगरपंचायतीच्या महिलांना आरक्षित झालेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी महिला नगराध्यक्ष राहणार आहेत. अनुसूचित जातीतील इतर ज्या जागा आहेत ज्या ठिकाणी महिलाही थांबू शकतात आणि पुरुषही थांबू शकतात अशा नगरपंचायती येरखेडा, भिसी, कुरखेडा, देवरी, माळेगाव बुद्रुक, भातकुली आणि दहिवडी. एकूण अनुसूचित जातीसाठी अठरा जागा आरक्षित झालेल्या आहेत. त्या अठरांपैकी नऊ जागा या महिलांसाठी आरक्षित आहेत. यानंतर आपण अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी किती जागा राखीव झालेल्या आहेत ते पाहूया. अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण तेरा जागा राखीव झालेल्या आहेत. यामध्ये सात जागा या महिलांसाठी राखीव आहेत. सुरुवातीला आपण या सात जागा कोणत्या आहेत ते पाहू. भिवापूर, सिरोंचा, समुद्रपूर, अर्जुनी मोरगाव, देवळा, हिंगणा आणि पाली या सात जागा महिलांसाठी राखीव आहेत अनुसूचित जमातीतील. आणि इतर अनुसूचित जमातीतील जागा ज्या आहेत त्या कोरपना, कळंब, गोरेगाव, सिंदेवाही, मानगाव, सेलू, म्हणजे अनुसूचित जमाती नगराध्यक्षपद नगरपंचायतीचे एकूण तेरा ठिकाणी राखीव झालेलं आहे आणि त्यापैकी सात जागा या महिलांसाठी राखीव आहेत. यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी चाळीस जागा राखीव झालेल्या आहेत आणि त्यापैकी वीस जागा या महिलांसाठी राखीव आहेत. आपण सुरुवातीला महिलांसाठी ज्या वीस जागा राखीव आहेत ते पाहूया कोणत्या आहेत ते. यामध्ये घनसांगवी, भामरागड, मंचर, पाटोदा, माढा, कळवण, सावली, मानोरा, मारेगाव, आष्टी, तलासरी, वडवणी, पोलादपूर, खालापूर, मालेगाव, शिरूर अनंतपाळ, जाफराबाद, चाकूर, आष्टी, जिवती आणि अहिल्यानगर येथील कर्जत अशा एकूण वीस जागा या नागरिकांचा मागास प्रवर्गातील महिलांसाठी राखीव आहेत आणि बाकीच्या वीस जागा ज्यावरती महिलाही थांबू शकतात आणि पुरुषही थांबू शकतात अशा पारनेर, तळा, खानापूर, पालम, मंठा, कोंढाळी, माळशिरस, एटापल्ली, झरी, पोंभुर्णा, माहूर, आटपाडी, तीर्थपुरी, कणकवली, शिरूर कासार, विक्रमगड, अकोले, मोखाडा आणि सुरगणा. म्हणजे टोटल चाळीस ठिकाणी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव झालेला आहे आणि त्यामध्ये वीस जागा या महिलांसाठी राखीव आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत की नगरपंचायतीमध्ये खुल्या प्रवर्गासाठी कोणत्या कोणत्या नगरपंचायतीमध्ये आरक्षण सुटलेलं आहे. खुल्या प्रवर्गासाठी एकूण शहात्तर जागा या खुला प्रवर्गासाठी सुटलेल्या आहेत, आरक्षित झालेल्या आहेत. यामध्ये अडोतीस जागा, अडोतीस नगराध्यक्षपद हे महिलांसाठी राखीव आहे. सुरुवातीला आपण त्या अडोतीस जागा ज्या महिलांसाठी राखीव झालेल्या आहेत त्या नगरपंचायती कोणत्या आहेत ते पाहू. यामध्ये बाभुळगाव, मुक्ताईनगर, कुही, देहू, शहापूर, पारशिवनी, वडगाव मावळ, तिवसा, मंडणगड, शिंदखेडा, लांजा, देवरुख, वाडा, लोणंद, मेढा, जळकोट, दिंडोरी, सडक अर्जुनी, म्हसाळा, नातेपुते, रेणापूर, लाखनी, औंढा नागनाथ, पाटण, पेठ, कडेगाव, अनगर, महादुला, सोयगाव, वैराग, लाखांदूर, राळेगाव, गुहागर, नांदगाव, खर्डेश्वर, महाळुंग, श्रीपूर, धाराशिवमधील वाशी, बार्शी टाकळी, मोहाडी या अडोतीस जागा नगरपंचायतीच्या या महिलांसाठी राखीव आहेत. म्हणजे या अडोतीस नगरपंचायतीच्या पुढच्या नगराध्यक्षा ह्या महिला असणार आहेत. यानंतर जे खुले प्रवर्ग आहेत ते कोणते कोणते आहेत, ज्या ठिकाणी महिलाही थांबू शकतात आणि पुरुषही थांबू शकतात, अशा जागा कोणत्या आहेत ते पाहू पाहूया आपण. शेंदुर्णी, साक्री, सालेकसा, कवठे महांकाळ, देवणी, मोताळा, अर्धापूर, धारणी, फुलंब्री, हातकणंगले, लोहारा बुद्रुक, बोदवड, मुरबाड, हिमायतनगर, केज, कसई दोंडामार्ग, आजरा, मुलचेरा, संग्रामपूर, खंडाळा, धडगाव, वडफळ्या, वडूज, कुडाळ, कोरेगाव, देवगड जमसंडे, दापोली, वाभडे वैभववाडी, नेवासा, मोंदा, निफाड, शिराळा, चंदगड, नायगाव, सेनगाव, महागाव, चामोर्शी, बदनापूर आणि कारंजा अशा पद्धतीने एकूण खुल्या जागा या शहात्तर जागा आहेत आणि त्यामध्ये महिलांसाठी राखीव या अडोतीस जागा आहेत. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील नगरपंचायतीचे आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. या आरक्षणामध्ये भरपूर इच्छुक हे तयारीला लागलेले आहेत. आरक्षण सुटल्याच्या अगोदरपासूनच तयारीला आहेत. एकूण एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीचे हे आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. या आरक्षणाच्या संदर्भामध्ये लोकाधिकार वार्ताच्या प्रेक्षकांना काय वाटतं, त्यांनी आपल्या प्रतिक्रिया लोकाधिकार वार्ताच्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवाव्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अद्यापपर्यंत लोकाधिकार वार्ताला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे संपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.